दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान जिंतूर आयोजित श्री नवचंडी महायज्ञ सोहळा संपन्न झाला. या यज्ञ सोहळ्यासाठी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ डॉक्टर गुरुवर्य दीपा मम्मी नंदगिरी यांच्या दिव्य सानिध्यात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या महातपस्वी परमपूज्य सद्गुरू श्री दत्तसाईबाबा, सद्गुरू श्री महेश चैतन्य महास्वामीजी, सद्गुरू अमृतेश्वर शिवाचार्य महाराज जिंतूर, गुरुवर्य शुभम महाराज भांबळे सांगवीकर तसेच विविध मठाचे संत महंत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजन गुरुवर्य आराधी प्रदीप बाबूराव फाले, अध्यक्ष श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान जिंतूर यांनी केले होते. या यज्ञ सोहळ्यामध्ये विविध जिल्ह्यातून सर्व यजमान तसेच भाविक भक्त हजारोंच्या संख्येने सहभागी झाले. हा श्री नगरेश्वर मंदिर जिंतूर या ठिकाणी यज्ञ सोहळा थाटामाटाने संपन्न झाला. यज्ञ सोहळ्यासाठी ॲडव्होकेट योगेश उन्हाळे, भगवान अप्पा भाग्यवंत, राजू स्वामी मिटकरी, शिवअप्पा मुलांगे, आनंद सोमाणी, शुभम सिद्धनाथ, दीपक फाले, राजू अप्पा कुरे, बालाजी फाले, विजय भाऊ टाक, राजेश भाऊ वट्टमवार, प्रभाकर अप्पा फाले, सुनील काका वट्टमवार, चंदू शेठ शर्मा, सोमनाथ फाले यांनी सहकार्य करून यज्ञ सोहळा पार पाडला.